माते भोवती फिरून गणेश त्या आधी ओवाला, प्रथम पूजेचा मान जिंकला गौरी नंदना. अशा श्री गणेशाला वंदन करून, सरस्वती मातेला वंदन करून, कुलदेवतेला, श्रीदेव घोडेमुखाला, ग्रामदेवतेला, स्थलदेवतेला वंदन करून, माझ्या मातृपितृ देवतेला वंदन करून, माझ्या गुरुचरणी सन्माननीय गणेशजी सावंत सर पखवाज, आज ज्या क्षेत्रात मी घडलोय आणि ज्याने मला पखवाज पखवाज वादक म्हणून ज्यांनी मला नाव दिलंय ते म्हणजे माझे गुरुजी सन्माननीय तालमणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध पखवाज वादक गणेशजी सावंत सर यांचे आभार मानून, तसेच उपस्थित गावातील प्रथम नागरिक आणि या गावचे सरपंच, माझे शेजारी म्हणजे माझ्या बाजूचाच घरचा सन्माननीय संतोषजी गावडे सर यांचे आभार मानून, तसेच उपस्थित अध्यक्ष आज या पूर्ण गेट टुगेदरचे अध्यक्ष निवडले सन्माननीय गवंडे सर, उपस्थित सर्व माजी शिक्षक. आता वेळ खूप कमी आहे, सगळ्यांची नावं घेणे नाही आता मी, त्याच्यामुळे आवडताच घेते कारण सगळे कंटाळले, गरमी आहे भरपूर आहे, मालवणी बोलते त्याच्यामध्ये, काय राग करू नको. त्याच्यामुळे आज सगळे म्हणजे माका ज्यांनी नाही शिकवले ते पण सगळे आज शिक्षक सगळे इथले आहोत, त्यांचे आभार मानतोय. माझे एकदम पहिले लहानपणी माका शिकायचं ना जवळ शेजारीच राहत, समोर राहत जोशीबाई हे उपस्थित आहोत, त्यांचे आभार मानतोय. आणि आमच्या बरोबर सगळे जे माझे विद्यार्थी आज ज्यांच्यानी सकाळ कालपासून ज्यांच्यानी मला मदत केली, म्हणजे सगळ्यांनीच मदत केली, सर्वांनी हातभार लावून आज जो कार्यक्रम घडवून आणलो त्याच्याने सर्वांचे आभार मानतोय. कारण एका मेसेजवर सगळे येणं हे साधा गोष्ट नाही होता. काय काय जणांना राग पण येलो की आमका काय सांगायला नाही म्हणाले, पण आम्ही म्हटलं बघा प्रत्येकाक फोन करून आमच्याकडे वेळ नाही असा, वेळ आमका खूप कमी होतो, सगळं नियोजन करून जातात, सगळ्या शिक्षकांना आमंत्रित कोणाचा नंबर नाही होते, कॉन्टॅक्ट नाही होते, पण सगळ्यांका अक्षरशः वेळ कमी असतात. माझी नोकरी, माझे क्लासेस, परत त्याच्यात त्याच्यात मी स्वतः एकटं राहून जेवण करून माका खावं लागतं आमका, त्याच्यामुळे एकटं वेळ देणं माका खूप कमी होता माझ्याकडे. त्याच्यामुळे आपली कुटुंबात पण वेळ देऊन आणि ह्या सगळं घडवून आणून माका खूप कमी होतो. त्याच्यात एका राग येलो, राग येऊन माका खूप झाडल्यानी पण तरी आता त्याका मी बाबा माझा चुकला म्हणून मान्य केलोय आणि ह्या सगळा मी आपला माझ्या जेवढा होईल तेवढा मी करून घेतलोय. त्याच्यामुळे खंय तरी कोणाचा काही रवला असाल, कोणाचा राग नसतो रवला असाल तर मी सगळ्यांच्या वतीने, आमच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने माफी मागतोय. आणि ह्यो जर कार्यक्रम आज जो घडवून आणलो आम्ही, त्याचं कारण का तर कारण म्हणजे पहिले दोन शिक्षकांचं नाव घेतलं आहे, त्या कारण म्हणजे तेंडुलकर गुरुजी आणि काळोजी गुरुजी ह्या दोघांचं नाव पहिला घेतलेलं आहे. कारण एक दिवस ना मी असं गावात गेलेलो आणि हे शिक्षक नेमके काहीतरी प्रत्येक घराची काय हे नोंदणी घेतो, त्याच्यानी नेमकं मी त्यांना लावलेलं आहे. माका म्हणाले गावडे तुमचं नाव माका सगळं माहिती आहे, तुम्ही काहीतरी ग्रुप ओपन केल्या होत्या. माझी शाळा पेंढऱ्याची वाटी म्हणून मी स्वतः ग्रुप ओपन केलेलं आहे. दोन हजार सतरा साली हे माझे विद्यार्थ्यांचा मी ग्रुप ओपन केलाय. कारण काय ग्रुप ओपन केला ह्या तुमका सांगते, माका ही सूचना काय येईल तर आमचा एक गेट टुगेदर झाला होता आमच्या तळवडे शाळेचा.
तर माका असं आठवलं, जर तळवडा शाळा जर करू शकता गेट टुगेदर तर आपण का नाही करू शकत? आपल्या शिक्षकांचा आपण का नाही सन्मान करू शकत? कारण माझ्या गुरुजींचं एक अजून एक वाक्य आहे, माझ्या ज्यांच्याकडे मी पकवान शिकते त्यांचा, एक शिष्य होण्यापेक्षा ना, म्हणजे सॉरी, एक गुरु होण्यापेक्षा एक शिष्य होणं खूप महत्वाचा. कट्टर शिष्य होणार, शिष्यासाठी ना आज खूप मेहनत करूची लागता, कुठलीही गोष्ट असं मनापासून करूची लागतात, उगा तो शिष्य घडणार नाही. आणि तो शिष्य घडत शिष्य होण्यासाठी त्यांचं गुरुजींचा ऑटोमॅटिक आपला आशीर्वाद लागतात, त्याची सेवा करूची लागतात. म्हणून म्हटलं असा, गुरु गुरु माझी माता, गुरु माझा पिता, गुरु माझा दाता, गुरु माझा देता, असं म्हटलं आता. त्याच्यामुळे वेळावाकडा मी काय बोलतोय ना, ह्या दोघां शिक्षकांचे पहिले आभार मानतोय मी. त्याच्यानंतर आम्ही तो ग्रुप ओपन केलो. आम्ही ह्या सगळा आमका शाळेसाठी काम करूचा होता का तर मुला पटाची पटसंख्या खूप कमी, त्यातल्या त्यात पटसंख्या कमी ती कमी, पण शाळेच्या खूपच गरजा होते, त्याच्यासाठी पण आमका काम करू. माझे विद्यार्थ्यांनी खंय ना खंय थोडं थोडं ना थोडं काय ना ज्याका जमत तसा स्वखुशीने किती जमाने आपण जमा करूया, शाळेसाठी गरजा आहोत ना ते पूर्ण करूया. असा उद्या होऊ नको शाळेकडे ह्या उपलब्ध नाही त्या उपलब्ध नाही, आमका असा होऊ नको. म्हणून याच्यासाठी माझी जी संकल्पना होती दोन हजार सतरा पासून सगळं नियोजन होता. आज जवळजवळ सात वर्ष लागली आमका हे नियोजन करू. त्याच्यामुळे तेव्हा घेऊन सात वर्षानंतर आज जो कार्यक्रम घडून येलो असं मी म्हणा. त्याच्या त्यानंतर शिक्षकामुळे एक दिवस भेटान तरी या शाळेत म्हणून मी आता फेब्रुवारी महिन्यात इलय भेटाक. बाईंनी बरंच माका आजगावकर बाईंनी सांगल्यानी, खूपच सांगल्यानी, त्याच्यामुळे मी हा प्रयत्न केलाय. त्यानंतर केतनकडे मी असं असं मांडलंय. मांडल्यानंतर आम्ही सगळ्या माजी विद्यार्थ्यांशी बोलला. माजी विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर एक असंच म्हाका एक रील भेटलेलो, इन्स्टावर तो रील भेटलेलो का एक आठवणी होती मराठी शाळेतले, म्हणून मी ते आमच्या पेंढराच्या शाळेवर टाकलंय मी. तर सगळ्यांनी म्हाका मस्त रिस्पॉन्स दिलो होतो काय काय विद्यार्थी माझी. त्याच्यानंतर मी असं लिहून टाकलंय, आमच्या शाळेत एकच आठवण ठेवली ती म्हणजे एरंडाचे बिये. आयुष्यात आमका नाव चांगला होता कारण सगळ्यांना माहिती होतं एरंडाच्या बिये म्हणजे पीएचडी झालेली होती. त्याच्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आमका सांगल्याने आपण काहीतरी आठवणीची शाळा जर कमेंट केले नाही तर म्हटलं आपण प्रयत्न करूया. असा करून मी तर सगळ्यांना मेसेज टाईप केलो, बाईंशी बोललोय. खरोखर मुख्याध्यापकांचे मी आभार मानतोय, कारण का तर एवढा सगळं नियोजन करू, सगळं कसा बोलवायचं आणि या सगळ्यांचे जे माजी शिक्षकांचे नंबर घेऊ माका जर सपोर्ट केला तर म्हणजे आजगावकर बाई म्हणा, तेंडुलकर गुरुजी म्हणा, आमचे काळोजी गुरुजी, बिरजे गुरुजी म्हणा, असे सगळ्यांनी त्याच्यात माका सहकार्य पूर्ण केला. नुसतं आपा गवड्याने माका ह्या केला जमवले म्हणा असा नको माका, ह्या माझी विद्यार्थ्यांनी माका पण सगळं सन्मान म्हणजे खूपच माका सपोर्ट केलो. काय असा नाही, पैशाची मदत असो नाही, कुठलीही मदत असो नाही, आम्ही असो. मी तर फक्त आदल्या दिवशी का नाही सकाळी, पण ह्या माझी विद्यार्थ्यांनी एकदा जीवाचा प्राण करून आज ह्या सगळे जमा केलेलो असा, त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून जाऊ द्या. आता विषय रवलो आता फक्त शाळेचो.
आम्ही ह्या जमा केला, ह्या सगळ्यांना का जमा केले? कारण का गेट टुगेदरच्या निमित्तानं आम्ही जमा केले, त्या निमित्तानं येतो ते पण सगळ्यांनी माझा एक मत आहे, सगळ्यांनी तुम्ही शिका, इथून गेल्यात म्हणून तुमचा ह्या सगळा झाला नाही तर शाळेसाठी आठवण ठेवणं पण ज्याच्या जीवावर आपण शिकलो ना त्याला कधी विसरायचा नाही. माझा ह्या मत आहे. कोणी म्हणतात या तुका आता आठवण येईल शाळेची काय आठवण योग नाही आता, कारण मी पण ह्याच्या शाळेत खूप ढ विद्यार्थी असतोय. त्याविषयी माझं मार्गदर्शन झालं या शाळेत, तेव्हा मी पण ह्याच सांगलोय. मी पण दहावीत दोन वेळा नापास झालो माणूस असतोय. शिक्षणाची किंमत केव्हा कळली? ज्यावेळी मी आता गेलोय मुंबईत कामासाठी तेव्हा काय झाला, मी शिकावया होता. कारण का आता बाई सांगले स्टेजवर येऊन बोला बघत ना, आता म्हणतो ह्यो लयच बोलता म्हणतले, आता नक्कीच म्हणतले. कारण का तर ह्या स्टेजवर माका तरी खरोखर मार्गदर्शन माझा गुरु चांगले भेटले, मी त्या शाळेत शिकलोय आणि बऱ्याच स्टेजवर मी आता बोलत असतोय, काही थोडा थोडं बोलत असतोय. त्याच्यामुळे आता का मी घाबरलोय नाही, कारण नेमकं वाटतं का मी घाबरा नसो, अजिबात नाही. कारण का त्या स्टेजवर रवान रवान मला सवय झाली ह्यांच्याशी बोलायची.